हाय हॅलो फ्रेंड्स, दीदी आहे का? दीदी चाललंय ड्रेस उसवायचं काम माझं चाललंय. ही बघा बेडवर कपड्याच्या घड्या घालून ठेवलेल्या आहेत, ते कपडे ठेवायचे आहेत अजून. चाललंय माझं इस्त्री करायचं काम. एक ड्रेस केलाय, हा एक शर्ट आहे, ह्याच्यावर ह्यांनी खूप सारे डाग पाडलेले आहेत. त्याला आता काय करू काय समजेना झालंय. आणि ते काय निघत नाही आणि बाहेर घाय घालायच्या लागीचा पण ठेवलेला नाही हा शर्ट ह्यांनी. तर म्हटलं इस्त्री करून तर काय उपयोग नाही याचा, आता यांना कामातच घालायला द्यायचा शर्ट, दुसरं काय. तर म्हटलं चला आज इस्त्री करूया. खूप दिवसातून हे काम करायला घेतलंय. मला येतच नव्हती बरं का पहिली इस्त्री, मी कधी केलीच नव्हती. हे सगळं आमच्या सासूबाईंची शिकवण आहे. कारण आमच्यात कोण, आमच्यात म्हणजे माझ्या माहेरी इस्त्रीचे कपडे कधी म्हणजे आम्ही कधी इस्त्रीच करत नव्हतो घरात, कधी केली तर म्हणजे बाहेरच द्यायचो. म्हणजे शक्यतो पप्पा तर आम पप्पांचे कपडे आमच्या कधी इस्त्री नसतेतच. त्यासाठी मग कधी म्हणजे वेळच आली नाही की इस्त्री शिकायची, कधी वेळच आली नाही की म्हणजे इस्त्री शिकावी ही असं काय कधी डोक्यात पण नव्हतं. अंधार पडतो त्यासाठी. तर सगळी काम आपल्याला आली पाहिजेत बरं का. एक ड्रेस करायला इकडं पन्नास रुपये घेते ते. शक्यतो असं ड्रेस ह्यांना घालायला कधीतरीच मौका भेटतो, त्यामुळे काही जास्त मी करत नाही. मौका भेटतो म्हणजे दुकानात तर नाईट ड्रेसेस असतात रोज, त्यासाठी मग संडेलाच कधीतरी असा घातला तर काय फंक्शन सणसूद असते तरी पण. सकाळी जाते ती साडेआठ नऊला, ते येते ते संध्याकाळी दहा नंतर. मग आज सुट्टी कधी आधीमध्ये नसतेच, कधी भेटली तर अर्धा दिवस नाहीतर एक दिवस. आणि संडेला तर इकडे सुट्टी नसतेच, फक्त अर्धा दिवसच असते. तर यायला दुकानातनं तीन वाजते त्या, आणि दुकानातनच यायला तीन वाजते त्या. अशी दिसते का बघा. दुकानातनच यायला तीन वाजते त्या, त्यासाठी मग आधी मध्ये कधीतरीच बाहेर जातो असं. तर आमच्या खरंच सासूबाईकडनं मी लय काम शिकले आणि माझ्या हातात ते उपयोगाला येतंय. पहिल्यांदा काय झालं, मला साडी इस्त्री करायला दिली आमच्या आत्याबाईंनी आणि आमच्या सासूबाईंनी. तर साडीच ठेवली जाळून जाळून ठेवली म्हणजे मला कधी अनुभवच नाही, मी कधी इस्त्री वगैरे कधी केलेलीच नव्हती. त्यासाठी आता समजतं कसं करायचं काय करायचं. कोणत्याही गोष्टीचा अनुभव आल्याशिवाय माणसाला समजत नाही बरं का. बऱ्याच गोष्टी मी सासूबाईकडनं शिकले, बऱ्याच म्हणजे भरपूर त्यांनी मला शिकवलं छोट्या छोट्या गोष्टी. आमच्या मम्मीच कसं व्हायचं, आमच्यात शेती करतेत ना आई वडील, त्यासाठी घरात आमच्या मम्मीचं जास्त लक्ष नसायचं. त्यासाठी अशा बारीक चारीक गोष्टीकडे मम्मीकडं मम्मीचं दुर्लक्षच असायचं. त्यासाठी मग आणि आमच्या सासूबाई कसं सिटी सिटीत असल्यामुळं त्यांचं घरात पूर्ण लक्ष. ते कसं शेती करणाऱ्या लोकांचं कसं होतं, बाहेरचं पण बघा घरातलं पण बघा, मग थोडंसं थोडंसं म्हणजे लक्ष देणं होत नाही ना, त्यासाठी मग. आणि मला कसं जास्त म्हणजे जमायचंच नाही लग्नाच्या अगोदर. गावाला कुठं फक्त भाजी चपातीच मला येत होती लग्न झाल्या झाल्या. नंतर मला बऱ्याच गोष्टी शिकवल्या आमच्या सासूबाईने. खरंच त्यांचं धन्यवाद मानलं पाहिजे, त्यांनी खूप गोष्टी मला शिकवल्या. तर लगेच माणूस शिकत नसतं या का. हे अनु धनू लागल्या ड्रेस उसवायला, कपड्या घड्या घालून ठेवले त्या, अजून कपाटामध्ये ठेवायचे ते. आणि अनु गेले बाहेर खेळायला. तर लय दिवस झालं इस्त्री यांचा ड्रेस केला नव्हता, तर चला म्हणलं आज मुहूर्त लागलाय तरी इस्त्री करून ठेवूया. ऐ जोप इस्त्री करून ठेवूया. तर त्याचा आज मुहूर्त लागलाय.
तर आता दसरा वगैरे झाला आणि दांडिया वगैरे खूप जणांनी खेळल्या असतील. मी पण माझं पाय दुखते तरीही खेळली थोडंसं हळूहळू, एवढी नाही पण थोडंसं तेवढंच. आणि मला खरंच आता वाटत होतं गुजरातला असायला पाहिजे होतं. दांडिया म्हणजे नवरात्री आली का त्या टायमाला तेवढं मी मिस करते बरं का राजकोटला. पण काही असते, काही परिस्थितीमुळे आपल्याला घर सोडावं लागलं. आपलं स्वतःचं घर सोडून इकडं भाड्यानं राहायचं राहावं लागतंय. पण कसं असतं, या काही गोष्टीमुळे काही परिस्थिती येते वा चांगल्या वाईट, त्यासाठी सगळ्या परिस्थितीला तोंड देणं भागच असतंय. कुणाला आवडतं आपलं गाव सोडून राहायला? खरंच मी तर फिरले इकडं तिकडं, पण राजकोट सिटीसारखं कुठं मला एन्जॉय अशी कधी म्हणजे भेटलीच नाही. राजकोट सिटी म्हणजे गुजरात सिटीसारखं कुठं एन्जॉय नाही बरं का. फक्त एन्जॉयसाठी काय लागतं ते तुम्हाला माहीतच आहे. जर एक वस्तू नसेल तर आपल्या आयुष्यात काहीच एन्जॉय नाही, तो म्हणजे पैसा. पैसा हा जितका चांगला आहे तितका वाईट पण आहे, पण पैसा हा खूप महत्त्वाचा आहे आणि तो कमवलाच पाहिजे सगळ्यांनी. तर चला भेटूया आपण नक्कीच नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.